नमस्कार मित्रांनो, कितीतरी स्त्रियांना आफ्टर the menopause किंवा after the age of forty five years dryness of vagina he common समस्या असते आणि त्या ड्रायनेसमुळं कुठं ना कुठं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये त्यांना जो प्रॉपर एन्जॉय करून घ्यायचा असतो तो त्यांना एन्जॉय करता घेऊन येत नाही. कारण की ड्रायनेस असल्यामुळं बार्थोलिन ग्लँड जितकं सिक्रेशन पाहिजे तितकं सिक्रेशन न मिळाल्यामुळं आणि वजानल वॉल जे असतात त्या थोडा लूज झाल्यामुळं कुठं ना कुठं जे प्रॉपर आपल्या पार्टनरला ग्रीप भेटली पाहिजे ती ग्रीप भेटत नाही आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं laingik samsya उद्भवतात. तर मित्रांनो, याच्याविषयी आपण जाणून घेऊया की याच्यावर कोणते उपचार माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन घेत आहे आणि ज्या काही जे नवीन पद्धती लंडन अमेरिकेला जिथं पद्धती असतात त्याच पद्धती माझ्या क्लिनिकमध्ये मी नेहमी घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करतो. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला, आपल्या समाजाला आणि आपल्या मित्रांना चांगलं प्रॉपर सायंटिफिक नॉलेज मिळालं पाहिजे आणि ते गरजेचं पण आहे आणि त्याच्याविषयी कुठं ना कुठं खुली चर्चा पण झाली पाहिजे, हे पण गरजेचं आहे. तर चला मित्रांनो, चालू करूया आजचा व्हिडिओ की हे वजानल हायपो मशीन आहे. हे वजानल हायपो वापरण्यासाठी खूप सोपी पद्धत आहे, काही याचे दुष्परिणाम नाहीत, काही तुमच्या पार्टनरला त्रास पण होणार नाही. ही म्हणजे कोणतीही स्त्री after the age of forty five जर ड्रायनेस वजाना असेल किंवा वारंवार इन्फेक्शन होत असतील किंवा डायबिटीजमुळं सिक्रेशन कमी होत असेल किंवा इंटरनल जो म्युकोसा असतो तो म्युकोसा रफ झालेला असेल किंवा जर प्रॉपर जितकं म्हणजे प्रॉपर इंटरकोर्स होण्यासाठी जितकी ग्रीप पाहिजे ती ग्रीप मिळून नाही आली, असे काही अडचणी जर तुम्हाला निर्माण होत असतील तर आपण या वजानल हायपो ट्रीटमेंटचा चांगल्यात चांगला आपण उपयोग करून घेऊ शकतो. हे वापरायला एकदम सोपं आहे. हे म्हणजे नॉन सर्जिकल प्रोसिजर आहे. हे आता मी ऑन केलं, ऑन केल्यानंतर आम्ही याच्यावर कंडम लावतो. हे जेल टाकून कंडम लावून आपल्या योनिमार्गामध्ये टाकतो. आमच्या इथे जे लेडी डॉक्टर आहेत तेच हे प्रोसिजर करतात, मी हे प्रोसिजर करत नाही. तर मित्रांनो, जसं मी हे बटन प्रेस केलं तर हे आता स्टार्ट झालं. जसं हे बटन प्रेस केलं तर हे पूर्ण थ्री सिक्स्टी फाईव्हमध्ये थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये हे पूर्ण समोरचं रॉड फिरतं आणि आपल्या हे बघा आता फिरलं हे, तर वजनाला पूर्ण शॉक्स देऊन पूर्ण चांगलं चांगलं ट्रीटमेंट देऊन तुम्हाला वजानल ड्रायनेसपासून आणि लूजनेसपासून चांगली मुक्तता मिळू शकते आणि त्याच्यामुळे तुमचं वैवाहिक जीवन चांगलं अजून तुम्ही दहा ते पंधरा वर्षात चांगलं चांगलं तुम्ही म्हणजे म्हणजे करू शकता, एन्जॉय करू शकता. आणि त्याच्यामुळं ह्या वजानल हायपोचा तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आणि चांगलं अजून एन्जॉय करण्यासाठी याचा तुम्ही चांगला चांगला उपयोग करून घ्यावा. ह्याच व्हिडिओद्वारा मी तुम्हाला ही संपूर्ण कल्पना दिली आहे. तरी याच्याविषयी तुमच्या मनामध्ये काही शंका कुशंका असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.